तर असा बनवून रेडी आहे. मुलांनी खूप छान बनवलेला आहे केक. ठीक आहे.
देखो, पहले याद है मुझे.
टाकून दे.
हम
ना, आपला केक असा बनवून रेडी आहे. वा, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जयीच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अं, आता बघा, ही कढई घेतली, जाड आहे खूप, बघू शकता तुम्ही. आता काही कढई मी वापरत नसते, पण दोन चार दिवसाला साफ करून ठेवत असते. तर मी कारण ही आता इंडक्शनच्याच भांडी वापरते आणि इंडक्शनवरच स्वयंपाक बनवत असते, तुम्हाला माहीत आहे. तर चला, मी आता गॅस यूज करणार आहे. गॅसवर ठेवते कढई, ठीक आहे. गड कढईमध्ये आता मी टाकणार आहे मीठ. आपल्याला बनवायचं आहे केक, तुमच्या जयूला आता बनवायचा आहे केक. मी बटर पेपर आणायला लावलेलं, तर बघू शकता, व्हेनिलाचं आहे पॅकेट. तर अं, आणायला लावलं होतं, पण आता तिथं नाही दुकानात. तर सोनू म्हटला, "मम्मी, नाही मिल रहा." तर मी म्हटलं, चला बिना बटर पेपरचं बनवू, कारण चिटकतंय. बटर पेपर असलं की थोडंसं केक मऊ मऊ बनतं, ठीक आहे. तर ह्याच्यात आहे मीठ, ठीक आहे, मीठ आहे. तर मी हे कागद असं सोडून घेते. हातातच मोबाईल आहे ना. सोनू, पिलू, गाय तिघं पण भाऊ गेलेत. लई लांब आहे दुकान बाहेर आमच्या तिकडं. हे हे असं बघा, मीठ टाक. गॅस ऑन केलेला आहे. थोडं मिठाला आपण असं करून घेऊ. वापरलेलंच मीठ आहे केकला मी. हे असं करून आपल्याला हे ठेवायचं एक स्टँड, ओके. तर माझं का नाही मिक्सरमधलं, कुकरमधलेच भांडीवर मी बनवणार आहे. तो मु- कुकरमधलाच अ, हे स्टँड आहे. तर असं ठेवलं, गरम होस तर आपण बनवून घेऊ आता बेटर, ठीक आहे. बेटर बनवण्यासाठी मी काय काय घेते? व्हेनिला फ्लेवर आहे माझ्यापाशी. व्हेनिला फ्लेवरचं बनवायचं आहे आपल्याला. आणि ऑइल घेते, ठीक आहे. ऑइल फक्त हे. तर तुम्हाला मी दाखवते, हे पतीला घेतलं आहे बेटर भरण्यासाठी ब्रश. तूप थोडं घ्यायचं आहे, परत घेते. आणि ही आणि हे का त्याला परत लावायचं डब्याला. आणि पाणी घेतलं आहे. हे सगळं बेटर बनवून घेते मी आता. हे दोनशे ठेव का, दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे ग्रॅमचं कप आहे. एक मिनिट येऊ. हां, हे बघा, दोनशे पन्नास एम एलचं कप आहे. तर ह्या कपनं दोन कप घेणार आहे मी. हे आपलं प्रेमिक्स नाही मिळाला ना, ती बघा आली सोनू पिलू. दोन कप घेतलं आहे. तर ह्यानं पण मी दोन चम्मच ऑइल टाकते. पिलू, स्टँड दे दे. हे का, दोन चम्मच घेतलं आहे मी. आपले बेटर बनायला लागले.
बड़ा टेस्टी केक बनेगा आज.
ज्यादा पातळ आणि जास्त हे करायचं नसतं आणि एकाच साईडला फिरवायचं. हे बघा, थोडासा अजून पाणी घेऊया. ज्यादा एकदम ॲड करू नका, थोडंसं करून ॲड करायचं.
मुझे चाहिए.
आणि पुरी रेसिपी टाकणार आहे, ठीक आहे.
मत कर गाइस. मुझे चाहिए.
तेव्हा आता आपण बघू की बिना बेटरचं कसं बनतंय. आता मला केक जमायला लागलंय, इथं काय साहित्य भेटणं झालेत मला. क्या हो रहा है? हां, हे बघा, बनलं आहे. थोडंसं व्हॅनिला आपण ॲड करू. हे बघा, बेटर मस्त बनलेलं आहे, हे बघू शकता. आणि आता हे हे आहे.
दिखा तो दो क्या है इसमें.
मैंने दिखा दिया ना.
अच्छा, एक दो बूंद ना, तीन चार बूंद डाल सकते हो अगर आपको ज्यादा पाइनएप्पल टेस्ट चाहिए.
वेनिला हाँ. ज्यादा डब्याला लावून हे आहे.
मैंने लगाया अभी.
हा, पिलून लावलेलं आहे. हे कुकर डबा आहे.
मैंने लगाया, मैंने मैंने
हा डबा तूने लगाया. हा मैदा बघा, ठीक आहे.
देखो, चलो अब यहाँ पे वो लगाया, घी लगाया, या फिर आप ऑयल भी लगा सकते हैं, एडिबल वाला ऑयल.
तर हां, हे बघा,
और ये देखो मैदा अब आया मैदा, तो अच्छे से shake it up shake it up कर सकते हैं आप सभी.
असं करायचं, ते आपोआप मैदा हे करून घेते. हे बघा,
देखो कितना अजीब हो गया.
झालं का नाही? तर आता आपण बेटर बनलेलं टाकून देऊया.
अब इसमें डालना है बैटर, हमारा प्यारा बैटर.
ये होगा नहीं होगा. तर हे बघा, मी हे इस्तेमाल केलं. हे न घेतलं ना तर बिलकुल हे राहत नाही, आपलं बेटर आत राहत नाही. चला, बेटर मी ह्यात डब्यात टाकून घेतलेला आहे. चला, हे असं बबल्स असतात ना, जिथं ज्या साईडला मोकळी जागा तिथं असेल ना, तिथं व्यवस्थित बसून जातं. तर मी खूप आता ठेवू आपण. तर चला, मी आता स्टँडवर आपलं खूप गरम झालेलं, दहा पंधरा मिनटं झाले ह्याला मिठाला गरम करायला ठेवलेलं. आणि असं ठेवलं आहे मी कढईमध्ये. आणि कढईच्या बरोबर बाहेरपर्यंत अशी झाकणारी प्लेट घेतली, उलटी झाकली मी. आणि आता तीस मिनटापर्यंत आपण अजिबात खोलायचं नाही, तीस मिनटापर्यंत बघायचं. आणि त्यानंतर आता आपण बनवायचे आहे. चला, तुम्हाला क्रीम दाखवते. फ्रीजरमधनं काढून मला पंधरा वीस मिनटं झालेली आहे. तर नाव पण आहे सनविप, सनविप आहे.
पानी पानी.
तर ही क्रीम घेणार आहे मी एक किलोची. हे बघा, बघू शकता, ह्याच्यावर सगळं लिहिलेलं आहे. वन के जीची आहे. हे बघा. सोनू, कितने को मिली थी बेटा? कितने रुपीस में मिली?
वो टू हंड्रेड करीब.
हां, तर चला, कप पीठ घेतले ना, ह्याच कपाने दोन कप आपल्याला क्रीम घ्यायची आहे यातून. तर ही बघू शकता. सोनू, पिलू गिरा इसको नीचे डाल. एक कप घेतली बरं का. जल्दी डाल दे. हां, नीचे मत. हे बघा, बघू शकता, दुसरा पण कप भरून घेतला. हां, तर आता आपण हे बघा, दुसरा कप पण अच्छे से निकालना बेटा, वो जो कप ये निकालना था ना उसे. तर ह्याला परत आपण स्टॅपलर मारून फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्याला व्यवस्थित स्टॅपलर मारायचं हे असं आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं व्यवस्थित मारून, काय हे नाही होत. स्टॅपलर लेके बेटा. बारा महिने चालणारी क्रीम आहे, फक्त खुलं नसाय पाहिजे कुठून पण, ठीक आहे, हवा जाण्यासारखं. बघू शकता, आम्ही ह्या स्टॅपलर, आपलं स्टॅपलरनं आम्ही पिना केलेत. आता ठेवायचं फ्रीजमध्ये. एक दोन ठेव केलं तरी चालतंय. आता काही निघणार नाही, बिलकुल काही नाही. पॅक आहे, हे का पॅकड आहे. जसं आहे तसं इथूनच आम्ही खोललेलं.
देख तो.
व्यवस्थित खोलायचं खोलताना आणि हाय तसंच ठेवायचं. जा फिरू फ्रीजर में धीरे कोण बनवायचे. आता एवढी दिसते ना तुम्हाला आपली मी आता ही काढलेली क्रीम तर बनवणारा आहे. आणि काढ पिलू, काढ पिलू, काढ.
ड्रिलिंग मशीन हमारी.
<laughs> ड्रिलिंग मशीन आहे, हँड मिक्सर आहे माझा. तर आता बघा, तुम्हाला आपण क्रीम बनवताना हमेशा गरमी जादा असेल तर बर्फची बर्फचा इस्तेमाल करायचा. खाली एक बाउल्स घ्यायचा कसला पण भांडं, त्यात ही टाकून बर्फ टाकून घ्यायचं आणि हा भांडं त्याच्यात ठेवायचं. ठीक आहे. आता एवढी गरमी जादा नाही म्हणून मी असंच डायरेक्ट बनवणार आहे. तर चला, ह्या बसवल्यात आपण दोन्ही क्लिपा.
चल. हाँ, बिठाना होता है अभी.
ओके, तर आता आपण लावूया ढिंचिंग ढिंचाव. ठीक है
चलो, क्रीम अभी इतने से दिख रहा है ना.
पिलू, पकडना पडेगा ना तुम्हें.
हाँ,
हाँ, तर आता मी स्टार्ट करत आहे.
इतना
ठीक आहे.
भाई, इतना सा दिख रहा है, अभी कितना ज्यादा होता है देखना.
वेट अँड वॉच बोलो अभी दो मिनिट. तरी लागतंय वेळ, दहा पंधरा मिनिटात बनवून जाते क्रीम.
हाँ,
हाय, आता पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा लिटर आपण पाचशे ग्रॅम घेतलेली आहे क्रीम. त्याला आता बनल एक किलो. ठीक नाही आहे क्या?
अच्छा लग रहा है अब, सुंदर लग.
हा,
अंधेरे में कुछ दिखाई नहीं दे रहा था.
तर ह्याला स्पीड मध्ये करावं लागेल, स्पीड पाहिजे बरं का आपली.
देखो, पहले ना पूरा पानी पानी था, अभी थोड़ा गाढ़ा हो गया और मोटी लेयर हो गई है.
हा हा
वो पूरे फुल स्पीड में रख दिया है.
आता पूर्ण स्पीड मध्ये राहत ठेवलेली आहे. स्पीड वाढवली का नाही, वाढवावी लागते ह्याला.
हाँ, आपको ये बिल्कुल नीचे ना, ये पूरा नीचे तक नहीं टच करना है, नहीं तो ना ये कढ़ाई चली जाएगी. पूरा कढ़ाई भर गया, आप सभी देख सकते हैं, पूरी कढ़ाई भर गई है.
अभी तो बना भी नहीं ना ये.
अभी तो पूरे यहाँ तक आनी है, यहाँ तक.
कब से दिखाई नहीं थी मैं. बहुत अच्छा हो गया है.
अभी तो मन करे इधर ही खा ले.
बघू शकता.
ओह, बहुत टेस्टी है.
हे बघा.
ओ my गॉड.
हे बघू शकता, केक अशी बन केकची क्रीम.
ओ वाओ.
मम्मी, टाइमिंग देखती हूँ.
अरे, ट्वेंटी वन, इतनी जल्दी इतना टाइम बीत गया.
मुझे खाना है.
बघितलं का?
इतने हम क्रीम
चार ते पाच पाच मिनिटात बनवून जाते व्यवस्थित आपण हे केलं की.
मुझे क्रीम दे दे बाबा.
ठीक आहे.
मुझे
क्रीम दे दे रे बाबा.
तो बघा बघा, किशाचं क्रीम आहे ये रे, तुम्हारा नहीं है पगलू.
मुझे मेरा है,
हाथ मत डालो.
नहीं नहीं, सबसे छोटा उनको, सबसे छोटा.
ए, मुझे क्रीम दे दे बाबा.
बस बस, हो गया.
ओके मनाचो. तो आप सभी देख सकते हैं, आप सभी, आप सभी, आप सभी. बन गया, बन गया, क्रीम बन गया. तो लो, टेस्ट कीजिए, टेस्ट कीजिए, जल्दी कीजिए.
चला. अभी देखो, बन गया है.
आपको भी टेस्ट कराते हैं, रुको.
थांबा, ह्याच्यावरचे काढते.
आज मैं आज ही दिन आपको ये क्रीम टेस्ट कराऊंगी. मुझे भी. कितना आप टेस्ट कर रहे हो? मुझे खाने दो.
चम्मच लेके नहीं आई किशा?
ओए, खाने जल्दी जा.
ये क्या बन गया बीच में?
ए हे हे, ये दो आंखें.
ए ए पोच दो रे. हम्म. तर बघू शकता, पूर्ण कढई भरली का नाही? मग अशी किती होतं घेताना? थोडं
इन्नू सा था, इन्नू सा.
गाय चम्मच ले आई.
इन्नू सा. तो नहीं, बंद करना, ऊपर से बटन दब जाएगा अपने पास.
नीचे नीचे.
बघितलं का कसं म्हणतंय? हं, चलो तुझे भरके देते हूँ. तर ही बघा, क्रीम किती मस्त झालेली आहे. तोपर्यंत केक आपला बनस्तवर आपण ह्याला फ्रीजरमध्ये ठेवू. फ्रीजमध्ये, फ्रीजर म्हणते. ये ले बाबा, ये चम्मच ले ले. हं. ले, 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 अले, ले, ले, ले.
सबसे साफ मेरा है.
बघितलं का? सोन्या, उंगली बिंगली लगाओ मत हाँ? अच्छा नहीं चाहिए ना, रहने दे. तर फ्रीज फ्रीजमध्ये ठेवते.
अरे, तीन ले ली.
बघा, पूर्ण किती मोठी आपली कढाई. बघितलं <laughs> बघितलं का? हे मुझे खाना है, खाना है, चलो.
मेरे बाबा कर रहे ना.
बघितलं का? कॅमेऱ्यात एकदम ऍक्शन पाहिजे. सोनू, सोन्या बघा पंडित.
बस एक, बस एक, बस एक, बस एक.
हां हां, दिखाव. बघितलं का? सगळी क्रीम खाणारीच आहेत. पिलू.
मैं दांत नहीं लगाया, इसको चाटा भी नहीं है.
बघितलं का पोरं कशी करायला लागले? हट जा. म्हणतोय जास्त फिरवलं
ये देखिए,
हाँ, वो देखो
काय नाही क्रीम बघ.
आप भी खाने के लिए आ जाइए,
उसमें देखो.
हा जा, ए सोनू जा.
कैमरे में घुस जाइए.
अरे नहीं, वो देखो, उसमें ओवरव्यू हो गया है.
देखो, चुरून खातोय. मला बघ, खायचं चाललेलं आहे आणि मला म्हणतोय जास्त टाइम झालेला आहे. तू लय म्हणजे काय क्रीम की मैं ए पिलू, उसका मेरे पॅन्ट में क्रीम लग गई.
पिल्लू, मैं ऐसे मार दूंगा तुझे.
चला, फ्रीजमध्ये ठेवलं. हे बघ, पण आता खोलू.
दो.
तीस मिनिटं झालेली आहेत. वा, एकदम
वाह, वाह,
कितना सुंदर,
तर बघू शकता.
क्या कितना गंदा।
कितना सुंदर बोला है.
उसको भेट सोन्याला असंच आठवतंय. तर चम्मच दे दे या, चाकू दे दे, तो चम्मच दे दे, पीछे वाला हिस्सा डाल के देखते.
काय काय
देख तो, देख तो.
तुम भी साथ न
ओ नो, अजून पाच मिनिटं ठेवू. अजून म्हणजे मोठा होणार आहे, बनलेला नाही. चला, आता आणलेला आहे मी. दुसऱ्यांदा चम्मच ही केलं. हे बघू शकता. वाव, गरम खूप आहे. त्याला पाच मिनिटासाठी थंड करू. बघू की आता आपण थंड करू. नाही दे बेटा, पिलू किशा वर नाही द्या. तर घरात काही बनवायचं म्हटलं ना, खूप त्रास होतोय. तर आता बघा, लई अं, काम धावपळ, मुलं ऐकत नाही त्यांचं बघत बघत या त्या इथं तिथंच बघावं लागतं.
हाय.
तर बघू शकता, आपलं स्टँड आहे, केक स्टँड, केक स्टँड फिरायला लागले.
हे.
शकता, आपलं केक थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झाले तर चला, केकला उलट करून बघूया, कच्ची टाकलंय का निघतंय.
हाँ मम्मा, देखो वीडियो फोन आ रहा है के बैठी है बाहर.
देखो का, आ हा, स्पंची झालेला आहे. खूप छान आताच्या वेळी निघालेला आहे.
वाह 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 वाह.
पलटून घेऊया.
हमने किसने बनाया?
हम्म, तर आता आपण ह्याला तीन लेअरमध्ये कापून
किसने बनाया मम्मी? हमने,
वो क्या पूछ रही है बताओ ना इसको.
घेऊ. आ?
पूछ रही किसने बनाया मम्मी?
थांबा, तीन लेअरमध्ये कापून घेऊ. किसने नहीं का बनाया?
आपने बनाया.
हम्म हमने बनाया. तीन लेअर कापून घेऊ. रखो. तर चला, एक पार्ट लय जाड जाड कापलेत शायद मी. होणार रे, बहुत मोठा हो गया रे.
हम्म.
तर चला, ह्याच्यात पण दोन पार्टची लेअर तू कापून घेतली. तर बघू शकता, दोन लेअर आपल्या अशा कापलेत.
वाह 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 वाह.
ओके, हम्म. आता ही इथंच असू द्या आपण खाली. चला, हे बघा, क्रीम इथून आम्ही पाऊचमध्ये भरून घेतलेला आहे.
बिक्री
आपल्यापाशी कलर नाही, बघू शकता.
तो अपन व्हाइट कलर ही निकालेंगे.
हा, तर फ्रीजमधनं काढून आणलेलं आहे. सोनो चुप.
अब इसको हम ऐसे ऐसे करेंगे.
हाँ,
आपने तीन डाल दिए.
कोई नहीं सोनू, चार तीन अभी वो नहीं बन रहा है क्या? नाही तसलं डोकं खात बसतंय. तर चला, ए किशा, मम्मी बना रही है केक, चुपचाप मुंह बंद रख के बैठ.
हमने बनाया कि ना
अभी मम्मी बना रही है केक, ठीक है?
घुमाओ इसको थोड़ा
बनाया ना.
थांब थांब, अरे हात काप रहा है भाई, हमारा फर्स्ट टाइम है, है का ना?
इसको.
स्टँड यूज आपण पहिल्यांदा करतोय, त्यामुळं. आहा, एक किशा हो.
तू है वो स्टैंड पे लगाना,
हं,
घुमाऊं मैं?
बाद में लगाना.
हं, थांबा. ये भगवान, ऐसे वो कार्ड नहीं निकाला क्या?
रुको रुको, नहीं निकाल रही नहीं.
आप पहिल्यांदा आपण कार्ड नाही काढलेलं, ठीक आहे. तर आपण कार्ड काढूया परत. ओके, जे आहे त्याच्यातच बनवू आपण. कार्ड असं हे करायला असतं ना. देख सोन्या, आ रहा है, आ रहा है, जम रहा है, जम रहा है, दिख रहा है नहीं? पिल्लू, थोड़ा ऊपर कर दे.
हाँ, तसं नाही, उल्टा कर बोल रही थी मैं.
ये तो प्लेट छोटी बड़ी छोटी होनी चाहिए.
नहीं, सही है, क्या कर सकते हैं?
हाँ, चलो, आप दूसरा लगा दो.
चलाते हैं.
दिखाएगा भी.
थांबो. आह, आया नहीं बता.
हाँ.
आया क्या नहीं? पप्पा बहुत हंसते मेरे पे. अभी हंसो, बोलो. <laughs> चला, आता उल्टा केलाय कॅमेरा. आह, ए भाई, तुम्हारा हाथ गोल नहीं आता तुम्हें.
अभी आप पीछे से करो. आता है, दो, वो मैंने किया है.
नहीं नहीं नहीं, तुमने नहीं किया, मैंने कर दिया.
मैंने किया है.
अब
हाँ.
चलो, रहने दे. अभी इस पे रखते हैं हम हमारा दूसरा. एक मिनिट, असं.
वाव.
असं असं.
कर दिया.
तर चला, दुसरा लेअर ठेवलेला आहे.
हट. अरे बाप रे, ए बा
किसी तो चली जाओ उधर.
नहीं नहीं.
बघा, फाटतंय.
तू उधर.
काय?
तू जा उधर.
हाँ.
अरे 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 अरे.
ए, चुप बैठो, ऐसे होता है.
अरे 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 अरे, ऐसे घुमा के ऐसे करो ना.
अरे चुप नहीं पागल.
ए बा.
चुपचाप बैठ रहे. पागल हो गया क्या? दिमाग नहीं लग रहा? तुम चुप बैठो. उसके बाद ये आता है उसको.
कर दिया.
बैक करके लगा.
कर दिया.
ऐसे करो, ऐसे.
बोलो.
हाँ.
ऐसे.
तर चलो, आता तिसरा लेअर ठेवूया.
चलो आता.
तिसरा लेअर. आमची पिल्लू आता काय करते बघू. बनलंय जसं बनलंय. सोनू, पिलू, सगळ्यांनी, आम्ही गायू, सगळ्यांनीच बनवलेला आहे. हे जल्दी जल्दी करायचे. चल, चल, चल. ये क्या है? अरे, ऊपर मार दे कुछ तो.
इधर दिखा, इधर दिखा, इधर दिखा. तुझे कुछ नहीं आता.
ए, बनाने दे, थांब. कुछ बना पिलू. काय करायचं आता सोन्या पे? हाँ, सही तो बना रही रे. डिजाइन काढते पिलू. पिलू, हम अभी बार तुम्हारा बर्थडे का केक बनाते हैं. अच्छा बनाइए, अच्छा बनाइए, अच्छा बनाइए, अच्छा बनाइए.
बहुत खूबसूरत केक है.
तर पिलू बनवते बरं का डेकोरेशन.
और एक और एक मैं करूंगा, मैं करूंगा.
नीचे वाला.
मैं मैं
इधर भी करना पिलू.
अरे, ऐसे नहीं करना. ये देखो, मुझे भी देना थोड़ा सा.
हाँ, बच जाएगा.
क्या चाहिए?
कलर का होता ना और भी अच्छा दिखता पिलू.
ये ले तेरी बारी, जो बनाना है बना, मैं जा रही हूँ.
झिगझाग कर दो, ऐसे करना कुछ तो झिगझाग. हाँ लाली, हाँ लाली.
ए, मुझे भी देखो.
हाँ.
वाओ.
हाँ बाई, सोनू पिलू लवकर बनवतात पंडित. हा?
देखा.
ही बघा, चांगलं बनवलंय. लाली बनवली की आपली लाली?
बाकी से टपक टपक मार.
नाही थांबा, बनवायचं चाललंय बरं का. सोनून बनवलाय केक. हा, कलरचा कलर असला की ये जमके दिखता सोनू, जमके. अभी वो हम आधा किलो, ये एक किलोचा आहे बरं का. आता एक किलोचा केक बनलाय हा. सोनू, स्प्रिंकल डालते हैं थोड़ा सा. त्या दिवशी एवढं स्प्रिंकल खाल्लंय ना सोनू पिलू गायूने. इधर कुछ बनाओ, ऐसे ऐसे वाला. हाँ, ऐसे ऐसे बनाओ ना. हाँ.
ये क्रीम खत्म हो गई रे.
हो गई, कोई नहीं.
अरे रे रे,
दिल दे दिया है, कितना अच्छा दिखने लगा है.
साइड में भी मारो, ऐसे मारो, फचाक फचाक.
हम ना ए, इतना फेचक फेचक करके क्या करेंगे, अपना है घर का.
हम इसको बेच देंगे.
अरे दिल दिल के अंदर भरना चाहिए था आपको, दिल के अंदर.
ए, ते
ए चप, अजीब अजीब क्या क्या दरवाजा कहाँ खोल?
बघितलं का?
यहाँ भी मारो यहाँ.
गायत्री ने क्या जोड़ा है बाप.
हाँ अभी थोड़ा खूबसूरत दिख रहा है.
वही तो बोल रही हूँ.
खूबसूरत नहीं, अच्छा ही दिख रहा था पहले से.
मुझे मुझे क्या पता, दोनों एक एक डिजाइन निकालना.
हाँ हमने क्या बोला था, हमने क्या बोला था? नहीं हाँ, नहीं
चलो, छोटा वाला है ना अभी आधा किलो का, वो तुम ही बनाना. तर बघा <coughs> कसा बनला आपला केक.
बदत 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 बदत.
आपला केक असा बनवून रेडी आहे.
बहुत खूबसूरत केक है, करोड़ों लाखों में बिकेगा.
वाव, हे बघा. तर आता लगेच बंद पडणार आहे आपला मोबाईल, कारण चार्जिंग खतम आहे. पण बघा, घरात बनवला आहे फर्स्ट टाइम. सोनू, पिलू, मम्मी, गायू सर्वांनी मिळून बनवलेला आहे. कसा बनला आहे? छान छान आहे ना?
वाह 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 वाह,
वा वाव वाव,
एक
एक करोड़ का बिकेगा.
झकास. जे के बेके का किस लिए. तर हा मोबाईल स्विच ऑफ झाला, ठकाक ठकाक फोडलाय दोन्ही गायनं. तर चला, आपण बनवलेला आहे प्लेटवर आणि बनवून रेडी आहे.
ये था अपना बेस.
हा, इथं पासला. तर केक बघितलेलाच आहे ना तुम्ही. तर असा बनवून रेडी आहे. मुलांनी खूप छान बनवलेला आहे केक.
ये ये है तेरा.
तर ठेव का, आता आणू आपण कलर. ठीक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता छान छान घरातले केक, एक किलोचा केक आहे, आवरण झाला आहे हातात मला. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. या बदाम काढलेला आहे पिलून सोनून मिळून. धन्यवाद.